नांदुर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ आयोजित श्री राधा कथा चरित्र दिनांक एक मे दोन हजार चोवीस ते सात मे दोन हजार चोवीस या काळात राधा चरित्र कथा ज्ञानयज्ञ व सप्तम दिनी नवकुंडात्म राधाकृष्ण योग श्री क्षेत्र नांदुर्डी येथे चालू आहे. कथाकार श्री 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 वैष्णव भूषण सुजितजी महाराज यांच्या अमृतमय वाणीतून चालू आहे. दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात राधाकृष्ण विवाह संपन्न झाला. विवाह उत्सवात संत श्री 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 रमेश गिरी महाराज कोपरगाव यांनी येऊन भाविकांना शुभ आशीर्वाद दिला. यज्ञाचे आचार्य वेदभूषण श्री प्रशांत शास्त्री गव्हाले गुरुजी व श्री दत्ताशास्त्री गव्हाले गुरुजी यांनी वेदमंत्रांनी विवाह संस्कार पूर्ण केला. त्या सोहळ्यास नाशिक जिल्ह्यातील दहा ते बारा हजार भाविकांनी उपस्थिती लावून आनंद घेतला. हे सर्व नवतरुण मित्रमंडळ नांदुर्डी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या वतीने करण्यात आले. नाशिक तेज डिजिटलसाठी शिवाजी शिंदे, शिवडी.
माझ्या घरामध्ये एक शूरवीर जन्माला येऊन आणि पाणी सोडलं, तेच महाराणा प्रताप जन्माला आले. महाराज महाराणा प्रताप जन्माला आले. हा, ही मीराबाईची कृपा आहे, लक्षात घ्या. काकी होती त्यांची, काकी होती. तुकोबारायांचंही काम धर्माविषयी खूप मोठं राहिलं. आमच्या ज्ञानेश्वर महाराजांचं काम खूप मोठं राहिलं. आज मंदिर जे शिल्लक आहे महाराष्ट्रामध्ये, याला कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज, फक्त छत्रपती शिवाजी महाराज. हा.